चला, आज रविवार आणि मस्त फिश आणलेली पॉपलेट आणि त्याला मस्त हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आपल्याला मस्त फिश करी करायची आणि मस्त फ्राय करायची आपल्याला. सुरुवातीला मी तांदूळ धुवून घेतलेले आणि आपल्याला भात टाकायचा आहे. आता कुकर गॅसवर ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि इकडे आपल्याला मसाला काढायचा आहे. त्यासाठी कांदे घेतलेले आहे मी 3 आणि ते कोबी कापून घेते. टोमॅटो घेतलेले 2, ते पण कापून घेते. आणि इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कांदा आपला छान भाजून झालेला आहे आणि खोबरं टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त आपल्याला फिश करी करायची, फ्राय करायची मस्त. आणि भात आणि धने पण घेतलेले बघा मी, ते पण तळून घ्यायचे थोडे. थोडे खडे मसाले टाकलेले, टोमॅटो टाकलेले. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आलं लसूण ते पण टाकलेलं आहे मी. आणि मिक्सरच्या भांड्यात आता आपल्याला काढून घ्यायचे. छान बारीक पेस्ट करायची आपल्याला मस्त मसाला, म्हणजे करी खूप छान होते फिशची. आणि बघा आता आपलं मिक्सरमधून काढून झालेला आहे मसाला. आता आपण सुरुवातीला भाजी करायची आपल्याला मस्त. तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये आणि मसाला सगळा टाकून दिलेला आहे. छान मिक्स करायचा आणि छान तेलामध्ये होऊ द्यायचा आपल्याला मसाला. आता त्याच्यामध्ये मी घरचा मसाला टाकलेला आहे, लाल तिखट, हळद, थोडे धने पावडर, मिरे पावडर जिरे पावडर टाकलेली आहे मी. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मसाला. छान परतून घ्यायचा आहे आणि मस्त तेलामध्ये होऊ द्यायचा आहे मसाला. झाकण लावलेलं आहे मी आणि छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे बघा. आता आपल्याला फिश टाकायची त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये आणि छान मिक्स करायचा आहे मसाला फिश. आणि झाकण ठेवलेले आहे थोड्या वेळ, म्हणजे छान फिश छान फ्राय होते मस्त मसाल्यामध्ये. बघा खूप छान झालेली आहे. आणि आता पाणी टाकायचं आहे आपल्याला. सगळा मसाला फिश सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आपल्याला. भाजीला मस्त उकळी आलेली बघा.
आणि आपली बघा आता फिशची भाजी तयार झालेली, मस्त कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला. आणि इकडे आता आपल्याला फ्राय करायची फिश, त्याच्यासाठी बघा मी रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घरचाच मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, धणे पावडर, मीठ आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. इकडे पॅन ठेवलेला आहे मी, गरम तेल टाकलेले गरम होण्यासाठी. आणि बघा आता मस्त आपल्याला फिशला हा सगळं लावून घ्यायचं आहे रव्याचं आपल्याला आणि खूप छान होतात, तळल्या खूप छान जातात आणि मस्त होतात फिश रवा लावल्यामुळे. मस्त भाजून तळून घ्यायचे आपल्याला फिश. आता बघा मी लावून घेते सगळा रवा त्याला, मसाला रवा. आणि मस्त कडक तळून घ्यायचे आहे, खूप छान तळल्या जातात रव्यामुळे, त्याला खूप कुरकुरीत होता मस्त. अशा प्रकारे बघा आपल्याला रवा लावून घ्यायचा आहे. आता गरम झालेले आहे तेल पॅनमध्ये, आता आपल्याला सगळे 4-5 टाकायचे आपल्याला तळण्यासाठी आणि छान होऊ द्यायचं आपल्याला. गॅस जोरातच ठेवायचं आपल्याला. तेल छान तापलेलं होतं आणि मस्त तळून घ्यायचे फिश आपल्याला. दोन्ही बाजूनी परतून घ्यायचं मस्त. आणि इकडे भाजी पण झालेली बघा. आणि एका बाजूला हे फिश पण तळते मी, एका बाजूला भाजी ठेवलेली कढईमध्ये, ती पण उकळलेली छान. आता फिश आपले फ्राय झालेले मस्त काढून घ्यायचे एका ताटामध्ये. आता काढून घ्यायचे एका ताटामध्ये. बाकी छान तळल्या गेलेले फिश आपले. आता परत दुसरे टाकून घ्यायचे आपल्याला, ते पण असेच तळायचे मस्त. आणि बघा आपले फिश तळून झालेले मस्त पॉपलेट आणि त्याच्यावर मस्त कांदा ठेवलेला आहे, लिंबू ठेवलेला आहे खाण्यासाठी, तयार आहे आपले मस्त. आणि आता एका ताटामध्ये सर्व करायचे मस्त, भात टाकलेला आहे मस्त ताटामध्ये, फिश तळलेली ठेवलेली आहे, फिश करी ठेवलेली मस्त टाकते आणि मस्त कांदा लिंबू खाण्यासाठी तयार झाले आपले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.